नमस्कार, मी मिलिंद काटे, katevadi उपसरपंच. आज आम्ही सर्व अ, katevadi ग्रामस्थ, सरपंच, सदस्य व सर्व katevadi ग्रामस्थ यांनी सर्वांनी मते एक ठराव मान्य केलेला आहे की आदरणीय अ, सौ सुनेत्रा वहिनी यांना राज्यसभेवरती पाठवून आणि त्यांना केंद्रीय मंत्रिपद मिळावं असं पूर्ण ग्रामस्थांची इच्छा आहे. कारण अ, पूर्ण baramati Lok Sabha मतदारसंघ आणि अ, पुणे जिल्हा यांना कार्यकर्त्यांना पाठबळ मिळण्यासाठी आमच्या सर्व katevadi ग्रामस्थांची मागणी आहे की अ, आदरणीय वहिनी साहेबांना राज्यसभेवरती खासदारकी मिळावी. यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थांनी सह्यांची मोहीम आणि आदरणीय दादांना ही मागणी केलेली आहे. तरी आम्ही तुम्ही ही पहा, सर्वांनी सह्या केलेल्या आहेत.
आदरणीय वहिनी साहेबांना केंद्रीय मंत्री मंत्रिमंडळात राज्यसभेवर घेऊन केंद्रीय मंत्र्यात स्थान मिळावं ग्रा असं आमच्या सर्व katevadi ग्रामस्थांच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत.
ग्रामविकास खातं.
कारण.
काय म्हण katevadi लोकसभा मतदारसंघात जे मतदान झालं ते फक्त भावनिक आधारावर झालं, विकासाच्या आधारावर झालं नाही.
नमस्कार, अ, मी वंदना काटे, अ, katevadi ग्रा ग्रामपंचायतच्या वतीनं आणि सर्व अ, ग्राम katevadiतील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आमची सर्व महिला भगिनींची सुद्धा एकच मागणी आहे की आज वहिनी साहेबांनी जे निर्मल ग्राम आणि स्वच्छतेविषयी जे काम केलेलं आहे, पर्या पर्यावरणविषयी जे वहिनींनी काम केलेलं आहे, त्यांनी फोरमच्या माध्यमातून पण त्यांनी खूप असं अ, मोठ्या प्रमाणात त्यांचं काम आहे, तर त्यांना राज्यसभेवरती अ, खासदार म्हणून घ्यावं.
त्यामुळं आम्हाला पराभव मान्य जरी असला तरी पण आमचं म्हणणं आहे कार्यकर्त्यांना की राज्यसभेची खासदारकी म्हणून केंद्रात मंत्रिपद मिळावं ही आमची.
अ, संसदेतील वरिष्ठ सभागृह राज्यसभागृह असतं आणि राज्यसभागृहाचा सदस्य हे यांना खूप महत्त्व प्राप्त असतं. कारण ज्या व्यक्तींचा अ, राजकारणाशी काही संबंध नसतो, ज्या व्यक्ती आपापल्या कार्यामध्ये मग्न असतात, ज्या व्यक्तींचं कार्य हे एका विशिष्ट समाजापुरतं किंवा विशिष्ट भागापुरतं मर्यादित न राहता त्यांच्या कार्याचा प्रभाव हा पूर्ण देशावरती पडतो आणि सर्व लोकांना त्याचा फायदा होतो. अशा कार्यापैकी आदरणीय सुनेत्रा वहिनींचं एक पर्यावरणाविषयी, स्वच्छतेविषयीचं कार्य आहे. हे कार्य लक्षात घेता आणि पूर्ण त्यांचा कार्याचा आढावा घेता आदरणीय सुनेत्रा वहिनी साहेबांना वरिष्ठ सभागृह म्हणजे राज्यसभेवरती प्रतिनिधित्व देऊन त्यांनी जे काही पर्यावरणाविषयी काम केलेलं आहे त्या कामाचा पूर्ण देशाला लाभ व्हावा म्हणून त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळावं अशी आमच्या सर्व katevadi ग्रामस्थांची मागणी आहे या ठिकाणी. एडिट करणार असेल ना आपण?
आता जे निवडणूक झाली ती भावनिकतेच्या मुद्द्यावरती झाली, विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक ही झालेली नाही. आणि वहिनी साहेबांना जर राज्यसभेवरती घेतलं तर तालुक्यातील, जिल्ह्यातील तरुणांना, कार्यकर्त्यांना बळ मिळणार आहे. त्याच्यामुळे आमची katevadi ग्रामस्थांची सर्वांची मागणी आहे की वहिनी साहेबांना राज्यसभेवरती मंत्रिपदी घ्यावं.
आम्हा काटेवाडीकरांना भावनिकता नको आहे. जी लोकसभेची निवडणूक झाली ही भावनिकतेवर झाली. आम्हाला काटेवाडीकरांना विकास पाहिजे, तालुक्याला विकास पाहिजे. म्हणून आम्हाला काटेवाडीकरांचं असं म्हणणं आहे, गावाचं असं म्हणणं आहे की वहिनी साहेबांना राज्यसभेवर घेऊन त्यांना केंद्रात मंत्रिपद द्यावं, ही अशी आमची सर्व गावकऱ्यांची एक विनंती आहे पक्षाकडे.